नमस्कार मी सविता पाटील सविता पाटील जळगाव या चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे तर बघा आज आली होती मी मिरचीकडे तर मी मिरचीमध्ये मेथीची भाजी लागवड केलेली होती आणि ती भाजी बघायला आली होती मी तर मला थोडीशी भाजी घेऊन जाऊ आपण कुडून पण खूप छोटे छोटे आहे मी तुम्हाला समोरच्या कॅमेरामधून दाखवते तर बघा इकडे लसूण लागवड केलेला आहे आणि लसूणमध्ये मी मेथीची भाजी टाकलेली होती बघा अशा प्रकारे तर अशी झालेली मस्त मेथीची भाजी पण अजून खूपच बारीक आहे अजून आठ एक दिवस लागतील तर दिनेश दिनेशला विचारल्यावर त्याने सांगितलं की आई भाजी आहे छान झालेली आहे मस्त तर म्हटलं चला आपण भाजी घेऊन येऊ तर मी भाजी घ्यायला आली तर काही ठिकाणी खूप लहान लहान आहे आणि काही ठिकाणी अशी मस्त आहे झालेली थोडीशी मोठी अशी झालेली आहे आणि बघा इकडे लसूण लागवड केलेला होता मी लसूण ही खूप छान आहे बरं का एकच नंबर आहे लसूण आणि आपण इकडे मिरचीमध्ये लसूण लागवड केलेला आहे मिर्ची पण खूप छान आहे एकच नंबर आहे मिरची सुद्धा तर मी आले होती मेथीची भाजी घ्यायला पण भाजी खूप छोटी छोटी आहे आणि इकडे आहेत धणे लसूणमध्येच मी धणे टाकलेले होते तर मेथीची भाजी छोटी असल्यामुळे मेथीची भाजी काही घ्यायची नाही पण इकडे आल्यावर वांग्यांना मस्त वांगे लागलेले आहेत खूप छान आहेत बघा आणि बघा मी इकडे एक वांगा तोडला बघानी कुठे कुठे लाल मिरची पन्नी घालेली आहे नॉर्मल तर आता आपण वांगे तोडून घेऊ कारण वांगे निघतील तर बघू आपण बघा वांगे आहेत वांग आहे मस्त तर असं प्रत्येक झाडाला बघावं लागेल शोधावे लागतील याला आहे वांग एकच नंबर वांगे आहेत आणि कुठे कुठे अशी मस्त बारीक वांगे लाग लागलेले आहेत बघू शकता तुम्ही आणि वांगे बघा छान आहेत मस्त कवळी लस लसत आहेत खूप छान वांगे आहेत आणि त्याला असे बिलकुल कीड वगैरे काहीच नाही आहे खूप छान वांगे आहेत आणि एकदम कवळी वांगे आहेत तर बघू शकतो मी खूप छान वांगी निघालीत मस्त आले होते मी त्याची भाजी घ्यायला आणि सापडले तो वांगी आणि आजच पाणी भरलं होतं दिनेशने वांग्यांना आणि मिरचीला खूप ओलं आहे अजून तर आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट बॉक्समध्ये नक्कीच सांगा आणि तुम्ही जर माझ्या चॅनलला नवीन असाल तर माझ्या चॅनल सबस्क्राईब करा शेअर करा लाईक करा आणि माझ्या चॅनलला सपोर्ट करा धन्यवाद